आज आम्ही आहोत महाबळमध्ये. महाबळमध्ये एक फार फेमस, ज्याला ज्याचं नावच फेमस आहे, असं एक फेमस मिसळ केंद्रावर आलो आहोत. इथे बघू यांची मिसळ कशी बनते. लाखो हजारो लोक इथे मिसळ खातात सकाळपासून. बघूया या फेमसमध्ये किती फेमस यांची मिसळ आहे ते. तर चला बघूया. सर, कसं वाटतंय तुम्हाला हे मी- इथली मिसळ आणि नाश्ता करून कसं वाटतंय?
नागपूरमधनं आहे.
अच्छा, इकडनं.
आ, मी नागपूरमधनं आहे आणि मी पहिल्यांदा जळगावमध्ये अशी काही वस्तू बघितली, because याच्या आधी पण खूप काही ट्राय केलं होतं, बट मला आवडलं नव्हतं, कारण नागपूरचे लोक जास्त स्पायसी खातात.
अच्छा
तर मला यांचं खूप जास्त आवडलेलं आहे.
अच्छा, म्हणजे नागपूरहून तुम्ही तिथे नेहमी येता का?
या. नेहमी येत राहतो मी, ॲक्च्युली बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने.
अच्छा,
तर मी पहिल्यांदा यांचा आज मिसळ ट्राय केला. येस.
तुम्हाला कशी वाटली यांची मिसळ आणि नाश्ता?
एकदम एक नंबर आहे आणि यांचं कॉम्बिनेशन मस्त आहे. भजे पोहे, तर्री पोहे, त्याच्यानंतर रस्सा वेगळा आहे, तर्री वेगळी आहे. म्हणजे ज्याला जसं लागलं, ज्याला स्पायसी लागलं ते स्पायसी करून खाऊ शकतं आणि टेस्ट पण एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
ते तर्री पोहे जे आहे ते नागपूरला जास्त मिळतात, म्हणून ते नागपूरची स्टाईल आहे असं वाटतं का तुम्हाला इकडची?
काय माहिती, मी नाही गेलो कधी नागपूरला, पण.
नाही, यांना माहीत असेल. तर्री पोहे जे नागपूरला जास्त मिळतात.
नागपूर तर्री पोहासाठी फेमस आहे.
नागपूर.
हा हां आणि जर यांनी जर त्या रश्श्यामध्ये थोडेसे चणे टाकले तर नागपूरचं पूर्ण टेस्ट इथे येईल.
अरे वा.
येस.
चला विचारूया इथल्या काही लोकांशी अजून. सर, तुम्ही जे हे सुरू केलं आहे केव्हापासून सुरू केलं आहे?
एकोणीसशे सत्त्याण्णवपासून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून
हां, अच्छा. काय कसं करतात सगळं, काय काय टाकतात त्याच्यात?
त्यात आम्ही सर्व प्रकारचे मसाले असतात, आम्ही स्वतः तयार करतो स्वतः तयार करतो मसाला, हळद वगैरे, हळद स्वतः दळतो, पावडर वगैरे, मिरची पावडर वगैरे, शेंगदाणा तेल यूज करतो,
हां, अच्छा, शेंगदाणा, प्युअर शेंगदाणा.
प्युअर शेंगदाणा तेल यूज करतो.
आणि सकाळपासून तुम्ही किती वाजता सुरू करता?
सकाळी साडेपाच वाजेपासून चालू होतं आमचं.
आता हे ॲड्रेस काय आपला हा
महाबळ गुरांच्या दवाखाना शेजारी.
कोणाच्या शहरात? बरं, याच्यात काय काय कंटेंट असतात तुमच्या ह्याच्यात?
मिसळ, भजे, भजे पोहा, मटकी पोहा, जिलेबी, भ पोहे, मिसळ, मटकी पोहा, मिसळ, भजे, रस्सा पोहा.
अच्छा, जास्त जास्त करून काय चालतं तुमचं? अच्छा, रस्सा पोहा. रस्सा पोहा संकल्पना कुठून आणली तुम्ही?
लोकप्रिय हॉटेल.
लोकप्रिय हॉटेल. तुम्ही तिथे होता पहिले?
हां, तिथं माझे वडील आहे आता कारागीर आणि मी पण होतो तिथं पंच्याण्णवमध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे कालच आम्ही लोकप्रियची एक बातमी केली, ते म्हणत होते आमची एक ब्रँच तिथे पण आहे.
हां हो हो माझे वडील आहे तिथं.
अच्छा, तर अं, काय लोक काय म्हणतात ते खाऊन वगैरे?
लोक एकदम खुश होतात. सगळं शेंगदाणा तेल, बेसन प्युअर, सर्व माल प्युअर आहे आपला, त्यामुळे लोक खुश होतात बिलकुल.
अच्छा,
मिसळ खाल्ल्यावर.
आपल्यासोबत काही वरिष्ठ मंडळी आहे, त्यांनाही विचारू जे नेहमी येतात. सर, कसं वाटतं इथलं नाश्ता?
इथला नाश्ता अतिशय उत्कृष्ट आहे आणि फेमस मिसळ हे जळगावातलं खरोखर फेमस सेंटर आहे.
अच्छा,
नाश्त्याची क्वालिटी जशी पहिल्या दिवशी आहे तशीच आजही आहे.
रस्सा पोहा.
रस्सा पोहा.
अच्छा, हे रस्सा पोहा अ, संकल्पना ही नागपूरची आहे.
नाही, रस्सा पोहा जळगावची आहे, पण मेन म्हणजे इथलं मिसळ फेमस आहे.
अच्छा अच्छा, मिसळ फेमस आहे.
मिसळनंतर दुसरा नंबर रस्सा पोहा.
तर काय करता आपण?
मी जॉब करतो पगारी ॲटोला मॅनेजर म्हणून आहे.
अच्छा अच्छा. तर इथे सगळ्या क्षेत्रातले लोक येतात, त्याला I T क्षेत्रातले जास्त.
सगळे तुम्ही जर रविवारी सकाळी आले तर तुम्हाला इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढी गर्दी असते.
अच्छा, इतके लोक येतात. सर, एक मिनिट आपल्याशी बोलू. या या, कसं वाटतं तुम्हाला इथला नाश्ता?
नाही, आम्ही लहानपणापासूनच खातो इकडे.
अच्छा
आम्हाला सगळ्यांना आवडतं. आमच्या घरचे, फॅमिली, सगळे फ्रेंड्स, आम्ही सगळीकडेच येऊन नाश्ता करतो.
अच्छा
मग आम्ही इकडे सोडून मी दुसरे कुठलेच पोहे किंवा रस्सा पोहा आजपर्यंत कधीच खाल्ला नाही.
अच्छा, इथली क्वालिटी चांगली आहे.
नाही हो, मी नाशिकला जरी असतो तरी मी अजून नाशिकची मिसळ नाही खाल्ली आहे, कारण इथली चव माझ्या तोंडात बसली म्हणून मी इकडचंच खातो.
अरे वा, अरे वा. लोक इथे आलेले आहेत, विचारू त्यांना. सर, कसं वाटतं तुम्हाला रस्सा पोहा?
इथला रस्सा पोहा आम्ही खूप वर्ष झाले खातो आणि तो तसाच आहे टेस्ट.
अच्छा अच्छा, काय करता तुम्ही?
मी सी ए.
सी ए.
हां.
आणि सी ए रोज नेहमी खाता तुम्ही?
हो, कधी म्हणजे आठवड्यात एक.
म्हणजे यांचं तेल वगैरे कसं करता?
त्यांचं क्वालिटी चांगली आहे म्हणूनच तर सगळी इतकी गर्दी आहे.
अच्छा अच्छा, नियमित तुमचं येणं आहे?
नेहमी आहे.
नेहमी. अच्छा, नाव काय सर आपलं?
अक्षय पिंगळे.
तुम्ही बघितलं इथे सर्वच प्रकारचे लोक, सी ए असतील, व्यापारी असतील, आय टीच्या क्षेत्रातले मुलं असतील, सगळे इथे येतात आणि यांचा एक ज्या नावाने फेमस आहे त्याच नावाने हे फेमस आहे आणि इथे लोक येत राहतात. विचारूया अजून काही लोकांशी. बघू शकता कशा I T क्षेत्रातले बरेचसे मुलं इथे येतात, त्यांना विचारूया. सर, कैसा लगता है यहाँ का नाश्ता?
अच्छा.
अच्छा है. तुम क्या करते हो?
बीटेक करता हूँ मैं.
बीटेक कर रहे हो और ये हमेशा आते हो यहाँ?
हाँ, हफ्ते में दो तीन बार.
हफ्ते में। कैसी क्वालिटी, कैसी क्वालिटी ठीक है?
ठीक है, अच्छी है.
क्या नाम है आपका?
नंदन चंदन का.
चल, तुमने देखा किस तरह से हर तरह के लोग आते हैं. कैसा लगता है ना?
अच्छा नाश्ता.
अच्छा, क्या खाते हैं?
यहाँ पे सभी खाते हैं, मिसल है, भजिया है, रस्सा पोहा.
रस्सा पोहा ज़्यादा फेमस है.
अच्छा है.
नियमित आते हैं.
नेहमी जाते.
आपने देखा बहुत से लोग हैं यहाँ पर, एक शख्स खड़े हैं. क्या किस तरह का नाश्ता करते हैं?
एकदम बढ़िया.
अच्छा
सभी प्रकार का नाश्ता मिलता है यहाँ पे.
अच्छा,
भजिया मिलती, पोहे मिलता है, मिसळ पाव मिलता और टेस्ट बढ़िया है और स्वादिष्ट.
अच्छा, स्वादिष्ट. क्या नाम है आपका?
ललित जावड़े.
क्या करते हैं आप?
सुपरविजन का काम करता, कंस्ट्रक्शन.
अच्छा, आपने देखा किस तरह से सारे लोग यहाँ पर हैं. बेटा, कैसा नाश्ता लगता है यहाँ?
बढ़िया.
बढ़िया. क्या करते हो तुम?
कॉलेज.
कॉलेज करते हो? हमेशा आते हो?
हमेशा.
क्या खाते हो ज़्यादा कर?
रस्सा पोहे भजी.
रस्सा पोहे भजिया.
एक नंबर.
एक नंबर. आपने देखा किस तरह से सारे यहाँ पर यंग स्टार यंगस्टर्स ज़्यादा है. सर, कैसा लगता है यहाँ का नाश्ता?
बढ़िया है.
ऐसा क्या क्या लेते हैं यहाँ से?
हाँ, रस्सा पोहे.
रस्सा पोहे.
हाँ.
अच्छा, मिसल भी.
मिसळ भी।
क्या करते क्या आप?
का, का स्टडी कर रहा हूँ।
स्टडी कर रहे हैं.
हाँ।
तो ये था, आपने देखा फेमस मिसल सेंटर. यहाँ की जो एक खासियत ये है कि यहाँ पर यंग जनरेशन ज़्यादा है, I T क्षेत्र के बच्चे ज़्यादा है. जाणून घेऊया आपण काही लोकांशी की आपको कैसा लगता है इनका मिसल?
हम जो है रामानंद में हमारी शॉप है फ्रूट की, लेकिन उधर कोई जगह टेस्ट नहीं है जो टेस्ट यहाँ पर है पोहे में, मिसळ में।
अच्छा
और यहाँ का जो है एकदम सिंगदाने के तेल में बनाते। अभी तक के मेरे को चार साल में कोई प्रॉब्लम नहीं है।
अच्छा, चार साल से आ रहा है आप.
मैं इन्हीं के पास से पोहे खाता हूँ, चार साल से कंटिन्यू कर।
अच्छा, इनका लोकप्रिय का कनेक्शन है, मालूम है आपको?
लोकप्रिय में इनके पप्पा है सर्विस को।
अच्छा,
हम पहले जाना उधर गाड़ी लगाते थे नवी पेठ में, जब इनके पप्पा बनाते थे उधर उधर खाते थे और वहाँ से आने के बाद हमारे को इधर वही टेस्ट है, तो टेस्ट में कोई फर्क नहीं, कोई फर्क नहीं।
टेस्ट में कोई फर्क नहीं. आपको कैसा लगता है यहाँ का नाश्ता?
एकदम बढ़िया लगता है यहाँ का नाश्ता। एक बार आया तो घड़ी घड़ी आता है कि कस्टमर।
अच्छा
यहाँ प्रेम से सब होता है। यहाँ हर क्वालिटी का एकदम बढ़िया होता है काम।
अच्छा
हर सब हर चीज़ का क्वालिटी, तेल का, सब का, मिसळ का सब बढ़िया मिलता है।
अच्छा. सर, आपल्याला कसं वाटलं इथलं नाश्ता पाणी कसं आहे?
सगळ्यात उत्तम नाश्ता आहे, एकदम उत्तम आहे.
सगळे उत्तम. काय क्वालिटी त्यांची कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, एक नंबर आहे. जेव्हा जो खानदेशमध्ये राहतो त्याने एकदा एकदा तरी खायला पाहिजे.
मिसळ वगैरे कशी
एकदम बस, एकदम भन्नाट मिसळ आहे,
आणि रस्सा पोहे वगैरे जबरदस्त.
एकदम जबरदस्त. त्यांचे वडील अं, लोकप्रियला कामाला आहे, म्हणजे होते एक कारागिरी अजून पण आहे.
अच्छा, हां,
त्यांच्या हाताची जी चव आहे ती सेम चव इथे, काहीच फरक नाही. त्याच्यापेक्षा बेस्ट आहे, मी त्याच म्हणेन.
अच्छा. चला अजून जाणून या, काही लोकांशी बोलूया. भाऊ, कसं वाटतं इथला नाश्ता?
एकच नंबर, एकच नंबर.
हां, एक नंबर. काय खाता तुम्ही रोज इथे?
हो, पोहे, हा रसा पोहे, मिसळ कधी कधी.
पोहे, रस्सा पोहे, मिसळ. अच्छा, किती वर्षापासून खाता?
मी तर सात आठ वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले लहानपणापासून तेच खात आहे.
हां, सात आठ वर्ष.
हां,
लहानपणापासून खाताय. अरे वा, काय नाव आहे आपलं?
सतीश सोनवणे.
या मिसळ केंद्रावरती I T क्षेत्रातले मुलं जास्त करून येतात. सकाळी सात पासून सुरू होतं. काही मुलांशी आपण बोलू. सर, कैसा लगता है आपको नाश्ता यहाँ का? कैसा लगता है नाश्ता?
बेस्ट है।
क्या खाते हैं यहाँ पे?
मिसल पोहा।
मिसल पोहा, रस्सा पोहा और मिसळ भी खाते हैं?
हाँ, कभी कभी।
अच्छा, क्या क्या करते हैं आप?
बेस्ट है। मैं I T में हूँ।
I T में है ना?
यस।
जैसा मैंने कहा कि बहुत से बच्चे जो है I T में यहाँ सुबह सुबह नाश्ता करने आते हैं. क्या बेटा, क्या खा रहे हो?
रस्सा पोहे.
रस्सा पोहे रोज खाते हो?
हाँ, अच्छा लगता है.
कैसा लगता है? अच्छा, और मिसल?
मिसल भी खाता हूँ.
माझं वय ब्याऐंशी वर्षाचं आहे, तरी म्हातारपणी फेमस मिसळची सेंटरमधून चटक लागून गेली आहे.
अच्छा.
ही चटक लागण्यासारखंच आहे, कारण की सगळ्यांपेक्षा जळगावमधले नंबर वनची क्वालिटी स्वतः सर्व बनवतात, रेडीमध्ये काही आणत नाही. आणि गिरायकाचं त्यांच्या कमाईसोबत पूर्ण समाधान. पाहिजे तितके लिंबू घ्या, पाहिजे तितका कांदा घ्या, पाहिजे तितके कोथमीर घ्या, पाहिजे तितका रसा घ्या, नो बंधन, मन मोकळं आनंदाने. आणि एक वेळा एक जे मिसळ किंवा भजी खाल्ली तर बारा एक वाजेपर्यंत भूक लागत नाही आणि मनाचं समाधान होतं. आलं लक्षात? मी बाहेरगावचा राहणारा आहे, अधूनमधून इथं येतो, मुलं नोकरी करतात, तर इथं आलो म्हणजे त्यांची आठवण येते येते आणि येते. वर्षानुवर्ष मी इथं प-, पाहून राहिलो. सुरुवातीला रेट खूप कमी होते, पण आता मार्केटमध्ये वस्तूंचे रेट इतके वाढले आहेत की त्यांच्या रेटसमोर quality the best, number one quality आलं आणि समाधान होतं.
किती वर्षापासून खाताय?
त्या हां
किती वर्षापासून आहे?
मागच्या पंचवीस तीस वर्षापासून आलं लक्षात. हा, मधून मधून आलो म्हणजे मी इथं येतोच. हां, यांची यांची आठवण येते. आणि दोन्ही भावांकडे you don't mind की हळूहळू आता इतके सुखी होऊन गेले, पैशाप्रमाणे इकॉनॉमिकली is very सुखी, तरी मोठं नाही, बिलकुल साधेपणा, प्रत्येक गिरायकांशी सारखंच वागणं, मोठेपणा नाही. धन्यवाद.
हे होते बाबा सांगत होते. बेटा, क्या कैसा लगता है यहाँ का नाश्ता?
हाँ, मतलब मैं हमेशा खाना आता हूँ, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर है. क्या खाते हो?
हाँ हाँ, हमेशा का.
रस्सा पोहा? अच्छा, और मिसल वगैरह भी खाते हो?
हाँ. नहीं, मिसल नहीं, इधर का ही पसंद है मेरे को.
रस्सा पोहा.
हाँ.
अच्छा, क्या करते हो?
क्या, कुछ नहीं, अभी ट्वेल्थ चालू है, ट्वेल्थ.
अच्छा, एजुकेशन करते हो.
हाँ हाँ, एजुकेशन.
क्या नाम है आपका?
ईशान.
ईशान. जैसा कि अभी ईशांत ने भी कहा कि ये एजुकेशन कर रहे हैं और एक तरह से वो आ, पूरी की पूरी यहाँ पर बचपन से लेके अभी तक यहाँ पर आ रहे हैं. बहुत सारे ऐसे लोग हैं. अभी आपने इन महाशय जी को देखा, उम्र उनकी बहत्तर थी, लेकिन उसके बावजूद भी वो यहाँ का नाश्ता नियमित रूप से करते हैं. आइए कुछ लोगों से और बात. व्यवस्थित लोकांना आवडतंय.
लोकांची पसंत आहे आमच्यावरती, म्हणून लोक आपल्याकडे येतात.
अच्छा अच्छा, काय तुमचे कंटेंट कसे आहेत, म्हणजे काय काय वापरतात, कसं करतात?
मिसळ आहे, पोहा आहे, भजी आहे, जिलेबी आहे, सर्व आपल्याकडं.
म्हणजे मिसळमध्ये काय काय वापरतात?
मटकी आहे, मसाले द्या.
अच्छा
मसाले पाहून तुम्हाला आताच सांगितले काय वापरले काय नाही तर.
अच्छा, तर तुम्ही हे सगळं सकाळपासूनच सुरू करत असाल ना, की रात्रीपासून सुरू करतात?
हो, सकाळपासून चालू होतं. नाही, सकाळी चार वाजेपासून आई बाबा करतात, मग आम्ही करतो इकडे.
सकाळी. अच्छा अच्छा, काय नाव आहे आपलं?
भीमराव कोळी.
तुम्ही बघितलं की अशा प्रकारे इथे सगळ्या क्षेत्रातले I I T क्षेत्रातले असतील, सी ए असतील, किंबहुना बरेचसे असे मोठे लोक आहेत ज्या इथे येऊन रोज सकाळी नाश्ता करता. बघत राहा.